आताची ब्रेकिंग न्यूज, बहिरमचं आपलं ते शिरसगाव कारंजा सरपापूर चौक नाही का, खवलेच्या काय चहा भेटते एक नंबर. त्या ठिकाणी मध्य प्रदेशातून एक ट्रॅक्टर मका घेऊन चाललं होतं. त्या ट्रॅक्टरचं मागचं एक चक्का आहे की नाही, त्याला काय वाटलं काय माहीत, ट्रॅक्टरची सोडली साथ त्यानं आणि डायरेक्ट गेलं तिकडे खवलेच्या आत जोरात. तर रस्त्यावर सारा मकाच मका पडल्याच्यानं बिचाऱ्या ट्रॅक्टरवाल्याचं कास्तकाराचं नुकसान झालं आहे. पण एक महत्त्वाची गोष्ट अशी झाली म्हटलं भाऊ की नाही, तर हेच जर दिवसा झालं असतं आणि त्या ठिकाणी गर्दी किती असते, तो चौक जर म्हटला तर निरा गर्दीचाच आहे. खवलेच्या मस्त फेमस चहा आहे, मस्त चहा भेटते. हे ट्रॅक्टरचं चक्क तिकडे चहा प्यायला गेलं खवलेच्या ह्याच्यात, हा तोही चांगल्या रील करते म्हटलं. तर एक टू व्हीलर गाडी त्यात थोडीशी हलकीशी जखमी झाली, पण कोणालाच काही लागलं नसल्याच्यानं एक जीवितहानी टळले. हा तुम्हाला चौक जसा दिसला असेल, सारेच्या लक्षात आला हा तितंबा कोणा ठिकाण झाला. एक तर कसं आहे, सध्या मध्य प्रदेशातला मोठ्या प्रमाणात जो मका आहे हा अचलपूर बाजार समितीत खाली उतरून आला आणि दुसऱ्या बाजूने या ठिकाणून ट्रॅक्टर जे आहे, शेतकऱ्याचे ट्रॅक्टर आहे, त्याच्याबद्दल काहीच म्हणणं नाही, हे जात असल्याच्यानं आज जे घटना झाली यात जीवितहानी मात्र टळली आहे. पण शेतकऱ्याचं प्रामुख्यानं तो जो शेतकरी मका घेऊन चालला होता त्याचं नुकसान झालं असून ट्रॅक्टरची ट्रॉली पलटी झाल्याच्यानं लय मोठी दुर्घटना टळली आहे. बहिरम बाबाची कृपाच म्हणा लागेल भाऊ, दिवसा जर झालं असतं की नाही मोठा तितंबा झाला असता.
चक्का बाग चक्का.
खाली बसतं काय? हे इकडे पडली झालं तर झालं.
म्हणून सुधीर.